नमस्कार फ्रेंड्स, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली आहे काही सेंटेन्सेस छोटे छोटे, जे आपण आपल्या मुलांसोबत बोलू शकतो आणि त्यांना बोलायला प्रोत्साहन देऊ शकतो. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेतो आहे, मी तहानलेलो आहे किंवा मला तहान लागली आहे. I am thirsty. I am thirsty or you can say I am feeling thirsty. I am feeling thirsty. दुसरं सेंटेन्स आपण घेतो आहे, मला भूक लागली आहे. I am feeling hungry. I am feeling hungry or you can say I am hungry. I am hungry. त्यानंतर तिसरं सेंटेन्स, मला झोप येते आहे. I am feeling sleepy. Sleep म्हणजे झोप आपल्याला माहिती आहे, तर आपण म्हणू I am feeling sleepy. चौथं सेंटेन्स, मला खाजवत आहे. मुलांना सारखं पाठ खा खाजवून मागायची एक सवय असते, त्यांना सारखी पाठ खाजवून हवी असते, तेव्हा ते म्हणू शकतात I am feeling itchy. मला खाजवत आहे, I am feeling itchy. पण आपण त्यांना म्हणतो की नको, खाजवू नको, खाजवू नको, do not itch or do not scratch. Scratch म्हणजे ॲक्च्युली आपण ओरखडा या अर्थाने वापरतो, पण नखांनी जे आपण त्याला खाजवतो त्याला आपण स्क्रॅचच म्हणतो. त्यामुळे आपण म्हणू शकतो do not itch or do not scratch. त्यानंतर सहावं सेंटेन्स आपण घेतो आहे, दिलेलं संपव. मुलं जेवायला बसल्यानंतर आधीच ताटात त्यांच्या असतं, पण त्यांना पुन्हा हवं असतं, तेव्हा आपण म्हणतो आधी दिलेलं ते संपव. So you can say finish this or finish it. Finish this or finish it. त्यानंतर मला भूक नाही. ताटात वाढलं की मुलांना लगेच लक्षात येतं की आपल्याला भूक नाही. So you can say I don't feel like eating. I don't feel like eating. आठवं सेंटेन्स, माझं झालं. सगळं ताटातलं संपून झालं की ते म्हणतात की माझं झालं, I am done. किंवा त्याला आपण I am through सुद्धा म्हणू शकतो. I am done or you can say I am through. त्यानंतर लहान मुलांचा एक कॉमन प्रॉब्लेम असतो, बाहेर गेलं की त्यांना शिशी सुसू ही येतेच येते. तर आपण नवं सेंटेन्स घेतो आहे, मला सुसू आली आहे किंवा मला सूला जायचं आहे. I want to pee. I want to pee. त्यानंतर दहावा सेंटेन्स, मला शिशी आली आहे. So you can say I want to poof. I want to poof. I want to poo. I want to poop. यापैकी कुठलंही वापरलं तरी चालेल, बट कॉमनली आपण पूफ हा शब्द छोट्या मुलांसोबत वापरतो. So you can say I want to poo. तर ही झाली दहा सेंटेन्सेस जी आपण आपल्या मुलांसोबत रेग्युलर बोलू शकतो आणि त्यांना बोलायला प्रोत्साहन देऊ शकतो. तर या नंतरची काही सेंटेन्सेस घेऊन येईपर्यंत please keep watching. Thank you.